अच्छा नहीं, कितना देख आगे ठहर सा जाता है। झारखंड टूरिज्म, भीड़ भाड़ से दूर करें झारखंड का टूर।
प्रिय यात्रियों, ब्रेस्ट कैंसर जागरूकता माह के अवसर पर हम सभी महिलाओं और पुरुषों से निवेदन करते हैं कि अपनी सेहत 7126789100
है। For the kind attention of passengers, train number 20806 New Delhi Visakhapatnam Andhra Pradesh Express is coming on platform.
है। यहाँ से प्रजापति नगर, सीतापुर, लोकमान्य नगर तथा ऑटो चौक की ओर मेट्रो से यात्रा कर सकते हैं। विश्व स्तरीय मेट्रो सेवाओं का लाभ लें, समय तथा पैसे की बचत करें और शहर को प्रदूषण मुक्त करने में अपना योगदान दें। धन्यवाद।
बहना, पाया गारंटी के
809 रायगढ़ निजामुद्दीन गोंडवाना सुपरफास्ट एक्सप्रेस च्या प्लॅटफॉर्ममध्ये आज बदल केला आहे. ही गाडी आज प्लॅटफॉर्म क्रमांक 6.
स्टार्ट. काय घटना आहे?
आज सकाळी 3:15 वाजताच्या सुमारास एक आरोपी नामे जयराम केवट याने लाकडी पाटीने जे प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर प्रवासी अथवा बेगर जे झोपले होते त्यांना मारायला सुरुवात केली. त्याच्या मारहाणीमध्ये दोन प्रवासी मयत झालेले असून दोन जखमी झालेले आहेत. त्यांचा उपचार मेयो हॉस्पिटल येथे सुरू आहे. आरोपी जयराम केवट यास आम्ही अटक केलेली असून प्रथमदर्शनी तो मानसिक रुग्ण असल्याचे लक्षात येत आहे. तरी पुढील तपास सुरू आहे.
तो नागपूरचा होता याबद्दल काही माहिती कळली?
तो आरोपी उत्तर प्रदेशचा होता, सीतापूर.
नागपूरचं काय कनेक्शन होतं?
नाही, सध्या अजून काय.
त्याच्यासोबत जो होता तो कोण होता?
त्याच्यासोबत जो होता तो आम्हाला सीसीटीव्ही फुटेजवरून संशयित वाटला होता, परंतु त्याला पण त्यांनी शिवीगाळ केलेला होता. शिवीगाळ केल्यामुळे त्यांचा तो वाद सुरू होता, शाब्दिक वाद. त्याच्याकडे पण चौकशी सुरू आहे. तो सध्या पोलीस स्टेशन.
आरोपी नेमकं ते कुठे चालला होता, आला होता, काय होता?
याच्याबद्दल आरोपी हा थोडा मानसिक रुग्ण वाटत असल्यामुळे त्याबद्दल त्याच्याकडे डिटेल आम्हाला तो सांगून नाही राहिलेला आहे. तरी आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्याकडे विचारपूस करू.
ठीक आहे.
ठीक आहे.